अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करून घ्या.
Ten, nine, eight, seven, five, four, three, two, one. Happy New Year!
May I come in? Come in?
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण specially happy new year status create करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज झालेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. अजून पण तुम्हाला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम चालला असेल चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही नंतर सबस्क्राईब करायला विसरून जाता. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मधला जो रेशिओ आहे नऊ पॉईंट सोळाचा फुल स्क्रीन रेशिओ सिलेक्ट करायचा आहे. रेशिओ सिलेक्ट करायच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. सगळ्यात पहिले तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. एडिटिंगमध्ये यायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला एक वरती ठेवायची. बघू शकता परफेक्टपणे बघून घ्या, एक वरती ठेवायची आणि ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असेल इथनं तुम्हाला तुमचे फोटो ॲड करायचे. सिम्पली तुम्हाला फक्त आणि फक्त बारा फोटो आता सध्याला ॲड करायचे, तर मी बारा फोटो ॲड करून घेतो. ओके, तर गाईज मी बारा फोटो ॲड केलेले. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथे एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग सॉरी तुम्हाला इथं क्रोमाकीचं ऑप्शन दिसत असेल यावरती क्लिक करायचं आहे आणि याला तुम्हाला इथं वरती इनेबलचा ऑप्शन दिसत असेल याला तुम्हाला ऑन करायचं आहे. ठीक आहे, ऑन केल्याच्या नंतर याला थोडंसं आपण ॲडजस्ट करून घेऊया. जसं की इथं बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं क्वालिटी ॲडजस्ट करून घ्यायची, एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, तर आपण साठ साठ तीस ठेवूया, ठीक आहे, जेणेकरून परफेक्टपणे होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला फोटो आता इथं बघायचे एकदम परफेक्टपणे याच्यामध्ये मॅच करायचे. ठीक आहे, सिम्पली इथं बघू शकता हा फोटो थोडासा आपल्याला खाली स्क्रॉल करायला करावा लागेल. तर इकडे कैची साईडच्या ऑप्शनवरती जायचे आणि तुम्हाला अशा प्रकारे फोटो ॲडजस्ट करून टाकायचा. ठीक आहे, बघू शकता. आणि इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल कीचं, हे तुम्हाला ओके करायचं. ठीक आहे, इनेबल करायचं. ठीक आहे, डबल तुम्हाला हा फोटो पण थोडासा असा करून घ्यावा लागेल. ठीक आहे, परफेक्टपणे फोटो तुम्हाला ॲडजस्ट करायचा आणि ते डबल मायनस ऑप्शन असेल याला ऑन करायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला फोटो ॲडजस्ट करायचा, जास्त काय हार्ड नाही, एकदम सोपं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल नक्की. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो जे ॲडजस्ट करून घ्यायचे एकदम परफेक्टपणे. ठीक आहे, एकदम सोपं आहे, जास्त काय हार्ड नाही. जे फोटो ॲडजस्ट नाही झालेले ते फोटो फोटो फक्त तुम्हाला ॲडजस्ट करायचे. ठीक आहे, अशा प्रकारे. तर मी पूर्ण फोटो आता ॲडजस्ट करून घेतो. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला या यावरती एक जे सॉन्ग आहे ते आपल्याला ऑफ करायचं आहे या व्हिडिओवरलं. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं आपल्याला ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे. जो ऑडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर बघू शकता आपण ऑडिओ ॲड केलेला आहे, थोडासा ऐकून घेऊया, पुढं आपल्याला परफेक्टपणे मॅच करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं मीडियाचा ऑप्शन असेल बघू शकता, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक दोन हजार बावीस ही पी एन जी मिळून जाईल. ही पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे आणि ला असं इथपर्यंत घेऊन टाकायचं. ठीक आहे, इथपर्यंत घेऊया आपण, बघून घेऊया ऑडिओनुसार परफेक्टपणे आपण पी एन जी ॲड केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, या पी एन जीवरती सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि हा एक इफेक्ट तुम्हाला खाली इथं गेट मोडवरती जायचं आहे आणि डाटा ऑन करून हा इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. यामधला एक नंबरचा इफेक्ट तुम्हाला इथं सिम्पली ॲड करायचा आहे. ठीक आहे, ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे इथं हा इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल बघू शकता, सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, डिलीटमध्ये यायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला एक पॉईंटच्या एक पॉईंट पुढं ठेवायची. ठीक आहे, पूर्ण कमी न करावं तर एक पॉईंट पुढं ठेवायची. खाली फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, ओके करायचं आहे आणि इथनं पुढं जेवढे पण आप तुमचे फोटो असेल ते फोटो तुम्हाला आता इथं लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे. जेवढे पण तुमच्याकडे फोटो फोटो असतील ते सर्व, तर मी लास्टपर्यंत फोटो ॲड करून घेतो. आणि हे फोटो तुम्हाला हवे असतील तर हे सर्व फोटो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जातील. डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार नाही, डिस्क्रिप्शनमध्ये फक्त तुम्हाला मटेरियल मिळेल. ठीक आहे, फोटो हवे असेल तर तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यावं लागेल. तर मी पूर्ण फोटो शेवटपर्यंत ॲड करून घेतो. तर बघू शकता शेवटपर्यंत फोटो ॲड झालेले आहे आपले. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, व्हिडिओच्या एक नंबरला येते सिम्पली एक नंबरला आल्याच्या नंतर तुम्हाला करायचं जिथं आपला पहिला फोटो निघतोय, सॉरी जिथं फोटो फास्ट होते तिथे येते दोन हजार बावीस पी एन जीच्या पुढे. ठीक आहे, सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक फिटनेट पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली पी एन जी ॲड केल्याच्या नंतर हिला असं झूम करायचं आहे, बॅक यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक पी एन जी मिळून जाईल. बघू शकता दोन हजार वीस happy new year ही पी एन जी तुम्हाला ॲडजस्ट करायची, इथं खाली ॲड करून इथं खाली ॲडजस्ट करून टाकायची. ठीक आहे, इथं ॲडजस्ट केल्याच्या नंतर या दोन्हीची लेंथ आपण शेवटपर्यंत घेऊन टाकूया. जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत यांना घेऊन टाकायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे घेतल्याच्या नंतर एकदम सोपं, जास्त काही हार्ड नाही. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक हे मिळून जाईल. ठीक आहे, बॉर्डर पी एन जी, ती बॉर्डर पी एन जी add करायची. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचे आणि याची पण लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर जिथं आपले फोटो निघायला सुरुवात होती तिथे येते सिम्पली दोन हजार बावीसच्या पी एन जीच्या नंतर. ठीक आहे, आपल्याला इथपर्यंत सिम्पली इथं आल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे आता आपला व्हिडिओ पूर्ण बनून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो डेमो. ठीक आहे,
Three, two, one. Happy New Year!
May I come in? Come in?
तर बघू शकता एकदम कडकपणे बनवून रेडी झालेला आहे. आणि या टेम्पलेटवरती एक सॉन्ग येते, आपल्याला ऑफ करायचं आहे म्युझिक आणि ओके करून या व्हिडिओला तुम्हाला इथं एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं एक हजार ऐंशीमध्ये. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन एडिटिंगचे ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर चला भेटूया नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
बस हो गया आज का, बस और नहीं झेल सकता हूं मैं। एक लिमिट होती है इंसान की, एक एक पॉइंट होता है यार। मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा। अगर तुम लोगों को वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो, एम रख ही नहीं रहा हूं मैं। अगर तुम्हें अच्छी लगी तो मार देना लाइक, मतलब मार ही देना यार, दिल को थोड़ा सुकून मिलता है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसे झोपड़े में लेके जाओ या फिर उसे अपना फोकट में, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, बाय।